Good morning all of you. आजची हजेरी मेल फिमेलची जोडी यावर आपण घेणार आहोत. Number 1.
PEACOCK peacock म्हणजे मोर. PEAHEN peahen म्हणजे लांडोर.
2.
LIZARD lizard म्हणजे सरडा. HOUSE LIZARD house lizard म्हणजे पाल.
3.
HEGOAT he goat म्हणजे बोकड. GOAT गोट म्हणजे बकरी.
4.
HEBUFFALO ही बफेलो म्हणजे रेडा. BUFFALO buffalo म्हणजे म्हैस.
5.
SHEEP sheep म्हणजे मेंढी. RAM RAM म्हणजे रेडका.
6.
CORK SPARROW cork sparrow म्हणजे चिमणा. SPARROW sparrow म्हणजे चिमणी.
7.
COW काव म्हणजे काय? COW काव म्हणजे काय? ओ एक्स फॉक्स म्हणजे
8.
DWR deer म्हणजे हरिण. DOE doe, DOE doe म्हणजे हरिणी.
9.
DOG dog म्हणजे कुत्रा. BITCH bitch म्हणजे कुत्री.
10.
HEN हेन म्हणजे कोंबडी. COCK cock म्हणजे कोंबडा.
11.
MOLE mole म्हणजे चिचुंद्री. RAT rat म्हणजे उंदीर.